नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर मी ज्योतिषशास्त्री उद्धव धस आपलं स्वागत करतो. नेहमीप्रमाणे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचे मासिक राशी भविष्य घेऊन मी आपल्यापुढे आलेलो आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये तूळ या राशीचे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण या नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये गोचर ग्रहस्थिती ग्रहांची कशी असणार आहे याचा थोडक्यात आढावा घेऊया. या महिन्यामध्ये दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सूर्यग्रह तूळ या आपल्या नीच राशीतून भ्रमण करणार आहे व दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून सूर्यग्रह वृश्चिक राशीत प्रवेश करेल. तसेच गुरुग्रह या महिन्यामध्ये आपल्या उच्च राशीतून भ्रमण करणार आहे. तसेच या महिन्यामध्ये शुक्रग्रह दिनांक दोन नोव्हेंबर पासून तूळ या आपल्या स्वराशीतून भ्रमण करणार आहे व दिनांक सव्वीस नोव्हेंबर पासून शुक्रग्रह वृश्चिक राशीत प्रवेश करेल. तसेच बुधग्रह दिनांक तेवीस नोव्हेंबर पर्यंत वृश्चिक राशीतून भ्रमण करेल व तेवीस नोव्हेंबर रोजी बुधग्रह वक्री स्थितीत तूळ राशीत प्रवेश करेल. त्याचप्रमाणे मंगळ ग्रह संपूर्ण महिना वृश्चिक या आपल्या स्वराशीतून भ्रमण करेल. त्याचप्रमाणे शनिग्रह मीन राशीमधूनच भ्रमण करेल. राहू व केतू हे ग्रह अनुक्रमे कुंभ व सिंह राशीतून भ्रमण करतील. चला तर जाणून घेऊया तूळ राशीला या गोचर ग्रहस्थितीची कशा प्रकारे फले मिळतील. तूळ राशीच्या व्यक्तींचा राशीस्वामी शुक्रग्रह या महिन्यामध्ये दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून तूळ राशीमधूनच भ्रमण करणार आहे. अर्थात दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर तूळ राशी व्यक्तींच्या आत्मविश्वासामध्ये वाढ होणार आहे. तूळ राशी व्यक्तींना आरोग्याची साथ चांगली मिळणार आहे. दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर या महिन्यामध्ये तूळ राशी व्यक्तींना आपला आत्मविश्वास वाढल्याचे पाहावयास मिळेल. तूळ राशी व्यक्तींना सौख्याची प्राप्ती होईल. अर्थात दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर तूळ राशी व्यक्तींना आर्थिक लाभ चांगले होतील. तसेच दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर तूळ राशी व्यक्तींना वाहन सौख्य, प्रॉपर्टी सौख्य, कौटुंबिक सौख्य चांगले लाभणार आहे. दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर या शुक्रग्रहाच्या भ्रमणादरम्यान तूळ राशी व्यक्तींना प्रॉपर्टी खरेदीसाठी तसेच वाहन खरेदीसाठी तसेच कौटुंबिक सौख्यासाठी शुभ परिणाम देणारे हे शुक्राचे भ्रमण दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर तूळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर तूळ राशी व्यक्तींच्या आरोग्यामध्ये सुधारणा होईल. तूळ राशी व्यक्तींचे दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर आरोग्य चांगले राहील. अर्थात तुळ राशी व्यक्तींच्या आरोग्याच्या तक्रारी दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर कमी होणार आहेत. तुळ राशी व्यक्तींना आपल्या आनंदामध्ये वाढ करणारा हा शुक्रग्रह दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर तुळ राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच वैवाहिक सौख्याची प्राप्ती करून देणारा सुद्धा हा शुक्रग्रह तुळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच जोडीदाराचे सहकार्य निर्माण करणारा सुद्धा हा शुक्रग्रह दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर तुळ राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर हा शुक्रग्रह तुळ राशी व्यक्तींच्या कुटुंबस्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हा कुटुंबस्थानातील शुक्रग्रह सुद्धा तुळ राशी व्यक्तींना कौटुंबिक सौख्य देणारा राहणार आहे. तसेच ग्रहसौख्य देणारा राहणार आहे. हा द्वितीय स्थानातील शुक्रग्रह तुळ राशी व्यक्तींसाठी आर्थिक लाभ घडवून आणणारा सुद्धा राहणार आहे. त्याचप्रमाणे ग्रहांचा राजा सूर्यग्रह तुळ राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुळ राशी व्यक्तींच्या राशीमधूनच भ्रमण करत आहे. अर्थात तुळ राशीमधूनच हा सूर्यग्रह भ्रमण करत आहे. दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर शुक्रग्रह सुद्धा तुळ राशीत आल्यानंतर या सूर्याचे सुद्धा शुभ परिणाम तुळ राशी व्यक्तींना जाणवतील. अर्थात मित्रवर्गाचे सहकार्य निर्माण करणारा हा सूर्यग्रह दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुळ राशी व्यक्तींसाठी राहील. मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारा हा सूर्यग्रह तुळ राशी व्यक्तींसाठी दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर या महिन्यामध्ये राहील. आरोग्याच्या तक्रारी कमी करणारा हा सूर्यग्रह दिनांक दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर हा सूर्यग्रह तुळ राशी व्यक्तींच्या द्वितीय स्थानामध्ये प्रवेश करेल. दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतरचा सूर्यग्रह तुळ राशी व्यक्तींना आपल्या कुटुंबामध्ये मांगलिक कार्य घडवून आणणारा राहील. अर्थात हे लाभेश सूर्याचे धनस्थानातील भ्रमण तुळ राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारे हे सूर्याचे भ्रमण दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर तुळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहेत. परंतु थोड्या प्रमाणात कौटुंबिक जबाबदारी वाढवण्यास सुद्धा हे सूर्याचे भ्रमण दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर तुळ राशी व्यक्तींसाठी राहील. त्याचप्रमाणे मंगळ ग्रह सुद्धा या संपूर्ण महिन्यामध्ये तुळ राशी व्यक्तींच्या द्वितीय स्थानातूनच भ्रमण करत आहे. अर्थात हे धनस्थानातील स्वराशीतील मंगळाचे भ्रमण सुद्धा तुळ राशी व्यक्तींना आर्थिक लाभाच्या दृष्टीने शुभ परिणाम देणारे आहे. तसेच हे धनस्थानातील मंगळाचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती घडवून आणणारे आहे. वैवाहिक जोडीदाराकडून चांगले आर्थिक सहकार्य निर्माण करणारे हे मंगळाचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहील. परंतु या वाचा स्थानातील द्वितीय स्थानातील मंगळ ग्रहाच्या भ्रमणादरम्यान तुळ राशी व्यक्तींनी आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवावे. अर्थात या महिन्यामध्ये तुळ राशी व्यक्तींनी कठोर बोलणे टाळावे. त्याचप्रमाणे तुळ राशी व्यक्तींचा भाग्येश व व्ययेश बुधग्रह या महिन्यामध्ये तुळ राशी व्यक्तींच्या धनस्थानातूनच भ्रमण करणार आहे. अर्थात भाग्येश बुधाचे धनस्थानातील भ्रमण तुळ राशी व्यक्तींना भाग्याची साथ निर्माण करणारे राहणार आहे. भाग्याने आर्थिक लाभ घडवून आणणारे हे बुधाचे भ्रमण तुळ राशी व्यक्तीसाठी या महिन्यामध्ये राहणार आहे. दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत हा बुधग्रह तुळ राशी व्यक्तींच्या धनस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे धनस्थानातील बुधाचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींना शेअर मार्केट तसेच सट्टा, लॉटरी इत्यादी क्षेत्रात चांगले आर्थिक लाभ घडवून आणणारे राहील. हे द्वितीय स्थानातील बुधाचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींना कन्सल्टिंग क्षेत्रातून चांगले आर्थिक लाभ घडवून आणणारे राहील. दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर हा बुधग्रह तुळ राशीमधूनच प्रवेश करेल. वक्री स्थितीत हा बुधग्रह तुळ राशीत येईल. अर्थात दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर तुळ राशी व्यक्तींना वैवाहिक सौख्यासाठी सुद्धा शुभ परिणाम देणारा हा बुधग्रह राहील. तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतरचा बुधग्रह तुळ राशी व्यक्तींना व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती घडवून आणणारा राहील. तसेच भागीदारीतील व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती घडवून आणणारा हा बुधग्रह दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर तुळ राशी व्यक्तींसाठी राहील. त्याचप्रमाणे दीर्घकाल परिणाम करणारा गुरुग्रह या महिन्यामध्ये तुळ राशी व्यक्तींच्या दशम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा कर्मस्थानातील गुरुग्रह तुळ राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये आपल्या कर्मामध्ये प्रगती घडवून आणणारा राहील. अर्थात कर्मामध्ये सात्विकता वाढवणारा हा गुरुग्रह दशमस्थानातील या महिन्यामध्ये तुळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. दशमस्थानातील गुरुग्रह तुळ राशी व्यक्तींना आपल्या व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती घडवून आणणारा राहील. नोकरीतून सुद्धा प्रमोशन घडवून आणणारा हा गुरुग्रह या महिन्यामध्ये तुळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच प्रॉपर्टी खरेदीचे योग सुद्धा निर्माण करणारा हा गुरुग्रह तुळ राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहील. अर्थात शुक्राचे व गुरुचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींना वाहन सौख्य सुद्धा चांगले निर्माण करणारे राहील. तसेच नवीन वाहन खरेदीसाठी सुद्धा शुभ परिणाम देणारा हा गुरुग्रह तुळ राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहील. तसेच या गुरुग्रहाची दृष्टी धनस्थानावर असल्यामुळे तुळ राशी व्यक्तींना अचानक मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारा हा गुरुग्रह या महिन्यामध्ये तुळ राशी व्यक्तींसाठी राहील. त्याचप्रमाणे दीर्घकाल परिणाम करणारा शनिग्रह सुद्धा अगोदरपासूनच तुळ राशी व्यक्तींच्या षष्ठ स्थानातून भ्रमण करत आहे. हा सहाव्या स्थानातील शनिग्रह सुद्धा तुळ राशी व्यक्तींना शत्रूवर विजय मिळवून देणारा आहे. हा सहाव्या स्थानातील शनिग्रह तुळ राशी व्यक्तींना आपल्या शत्रूवर पराक्रमाने विजय मिळवून देणारा आहे. तसेच कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये दिलासा देणारा हा शनिग्रह तुळ राशी व्यक्तींसाठी आहे. अर्थात या महिन्यामध्ये सुद्धा नोकरीमध्ये नवीन संधीच्या दृष्टीने व नोकरीमध्ये प्रमोशनच्या दृष्टीने हा शनिग्रह तुळ राशी व्यक्तींना मदत करेल. तसेच राहुग्रह तुळ राशी व्यक्तींच्या अगोदरपासूनच पंचम स्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात हा पंचम स्थानातील राहुग्रह तुळ राशी व्यक्तींना थोड्या प्रमाणात आपल्या संततीबाबत चिंता निर्माण करत आहे. तसेच हा पंचमस्थ राहुग्रह तुळ राशी व्यक्तींना थोड्या प्रमाणात शिक्षणात अडथळे निर्माण करत आहे. अर्थात या महिन्यामध्ये तुळ राशीच्या विद्यार्थी वर्गाला आपले परिश्रम वाढवावे लागतील. तसेच या महिन्यामध्ये तुळ राशी व्यक्तींना आपल्या संतती प्रित्यर्थ खर्च होण्याची शक्यता सुद्धा या महिन्यामध्ये राहणार आहे. अर्थात या संपूर्ण महिन्याचा विचार करता तुळ राशी व्यक्तींनी या महिन्यामध्ये दिनांक सहा सकाळी अकरा सत्तेचाळीस नंतर तसेच दिनांक सात व आठ तारखेला सकाळी अकरा वाजून चौदा मिनिटांपर्यंत तसेच दिनांक पंधरा, सोळा व सतरा तारखेला दुपारी तीन वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत तसेच दिनांक पंचवीस, सव्वीस व सत्तावीस तारखेला दुपारी दोन वाजून सात मिनिटांपर्यंत तुळ राशी व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व बाराव्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे हे दिवस तुळ राशी व्यक्तींना प्रतिकूल दिवस राहतील. अर्थात या दिवशी तुळ राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे वरील दिवस सोडून इतर सर्व दिवस या महिन्यामध्ये तुळ राशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारे राहणार आहेत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयाचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास तसेच आपल्याला आपल्या जन्मकुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.